भारतातील वंचित, दुर्लक्षित, दलित, पददलित, आदिवासी यांना जर न्याय देणारा कुठला ग्रंथ असेल तर ते आहे संविधान. त्याचबरोबर माणसाला समता, स्वातंत्र्य आणि बंधुत्वता देणारा जर कुठला ग्रंथ असेल तर ते आहे संविधान. आणि भारताचा धर्म जर भारतीय असेल तर भारताचा धर्मग्रंथ हाही संविधानच आहे. आणि म्हणून संविधान हा भारतीयांसाठी फार महत्त्वाचा आहे. कारण एका राष्ट्रपतीला, पंतप्रधानाला आणि मुख्यमंत्र्याला, मंत्र्याला, आमदाराला, खासदाराला जो अधिकार आहे तोच अधिकार सर्वसामान्य माणसांना आहे, तो म्हणजे एक मताचा अधिकार. आणि एका माणसाला, एका व्यक्तीला एकाच मताचा अधिकार तो दिलाय आपल्याला संविधानानं. पहिले राजा पोटातून जन्माला यायचा, परंतु आता राजा पेटीतून जन्माला येतो. म्हणून संविधानाला आपण सर्वोत्तम मानलं पाहिजे. काही षडयंत्री लोक, काही जातीयवादी शक्त्या संविधानामधलं धर्मनिरपेक्षता आणि एकात्मता बाजूला काढून टाकण्याचा प्रयत्न केला होता. सुप्रीम कोर्टात गेले आणि परवाच त्या याचिकेवर सुनवाई झाली आणि ही धर्मनिरपेक्षता ही संविधानातून काढता येणार नाही असं सुप्रीम कोर्टाने ठणकावलं.